नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईलमध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, आज मी तुमच्यासाठी सुपर असं कलेक्शन घेऊन आली आहे, ते असणार आहे printed collection. Printed collection evergreen collection आहे आणि वर्षाचे 365 दिवस इझिली विकलं जातं. जर तुमचा लहान असा बिझनेस आहे, घरून सेल आउट करत आहात किंवा मग छोटीशी दुकान आहे, जास्त मोठा असा तुमचा पसारा नाही आहे आणि तुमच्या कस्टमर्सला तुम्हाला जर बेस्ट क्वालिटी प्रोव्हाइडेड करायची असेल, जेणेकरून तुमचा कस्टमर सर्कल आहे ना तो मोठा व्हायला पाहिजे, तर मंडळी तुम्ही हे कलेक्शन्स विथ प्रॉपर क्वालिटी आणि विथ प्रॉपर प्राइस आरामात इझिली मेंटेन करू शकता तुमच्या शॉपमध्ये किंवा इन्क्लूड करू शकता तुमच्या बिझनेसमध्ये. तर मंडळी तुम्ही पाहू शकता यशोभूमी टेक्सटाईलमध्ये ना तुम्हाला नेहमीच भरपूर designs, fabrics, colour chart options जे आहेत ना ते इथे नेहमीच अवेलेबल असतात. जसं की आजच्या व्हिडिओमध्ये मोस्ट ऑफ मी तुम्हाला रेनियल वेटलेस बरोबर व्हरायटीज दाखवणार आहे. 174च्या रेंजमध्ये तुम्हाला रेनियल कलेक्शन इथे अवेलेबल होतं आणि मग जशी जशी क्वालिटी अप होत जाईल, क्वालिटी बेस्ट होत जाईल, त्याप्रमाणे प्राइस जी आहे ना तीही इकडनं अप होणार आहे. तर मंडळी तुम्ही पाहू शकता फर्स्ट कलेक्शन खूप सुंदर असं डस्टी कलर चार्टमध्ये असणार आहे, रेनियल फॅब्रिकमध्ये जबरदस्त असं आर्टिकल आहे मंडळी. डस्टी कलर चार्टमध्ये तुम्हाला फ्लावर प्रिंटमध्ये हा टोटल आर्टिकल, टोटल कलेक्शन इथनं अवेलेबल होत आहे. आता तुम्ही पाहू शकता प्रॉपर तुम्हाला याच्यात पल्लू 630चा प्रॉपर कट आणि विथ ब्लाउज पीस प्रत्येक आर्टिकल इकडनं अवेलेबल आम्ही करवत असतो. आता ब्लाउज पीसची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता टोटली कॉन्ट्रास्ट प्रिंट कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हा आर्टिकल इकडनं अवेलेबल होत आहे. आता सेटची गोष्ट करूया तर मंडळी सेट तुम्हाला 8 पीस, 10 पीस, 12 पीस या पद्धतीने इथे अवेलेबल होणार आहे. आता ह्या मोठा सेट काय, तर जितक्या कमी रेंजची व्हरायटी असणार आहे तेवढा सेट मोठा आणि जशी जशी प्राइस अप होत जाईल तेवढा सेट कमी कमी होत जाणार आहे. म्हणजे की मॅक्सिमम 12 पीसचा सेट असणार आहे आणि मिनिमम 4 पीसचा. म्हणजे की समजा की तुम्ही 500 अप व्हरायटीमध्ये जाणार ना तर त्याच्यात तुम्हाला 6 पीस किंवा 4 पीसचा सेट इकडनं अवेलेबल करून देण्यात येणार आहे. आणि जर हा 174 आहे, 200ची रेंज आहे किंवा आमची स्टार्टिंग रेंज आहे 108, त्या रेंजमध्ये जर तुम्ही व्हरायटी परचेस करता तर तुम्हाला 8 पीस, 10 पीस, 12 पीस या पद्धतीने set colour chart wise available होणार आहे. तर म्हणजे प्रिंटेड कॉन्सेप्टमध्ये ना व्हरायटीज ठेवणं खूप जास्त इझी असतं, कारण की फॅब्रिक्स तुम्हाला तुमच्या एरियामध्ये कुठले चालतात. आता एखाद्या एरियामध्ये फक्त स्मूथ आणि सॉफ्ट फॅब्रिक चालतात, तर तुम्ही 60 ग्राम आहे, जॉर्जेट आहे, वेटलेस आहे किंवा रेनियल कलेक्शन आहे. आता लग्नाची सीझन चालते बरोबर, लग्नाच्या सीझनमध्ये व्यवहार करण्यासाठी, देण्या घेण्यासाठी किंवा बस्त्यामध्ये देण्या घेण्यासाठी भरपूर कलेक्शन्स अवेलेबल असतात. तर कस्टमरची रिक्वायरमेंट असते, तर त्याच्यामध्ये जर तुम्ही 174ची रेंजची रेनियल आहे, धानी आहे किंवा शिफॉनमध्ये पण तुम्हाला लो प्राइसमध्ये चांगलीपैकी व्हरायटीज इकडनं अवेलेबल होतात. तर त्या टाईपचं कलेक्शनचा जर तुम्ही तुमच्या कस्टमरला प्रोव्हाइडेड करतात तर तुमचे जे कस्टमर आहेत ते सुरतला येणार नाहीत.
तुमच्याचकडनं परचेस करणार आहेत. तर या टाईपचं तुम्ही कलेक्शन आरामात तुमच्या इथे मेंटेन करू शकतात. किंवा मग फेरीवाला आहात, तुमच्या एरियामध्ये तुम्ही ज्या पण सोसायटीमध्ये फिरून तुमचा व्यापार करत आहात, तुमचा बिझनेस करत आहात, तिकडे जर तुम्हाला माहीत पडलं की एखाद्या घरामध्ये लग्न आहे तर तुम्ही हे कलेक्शन त्यांना फोटोज वगैरे थ्रू दाखवू शकतात. आमची ऑनलाईन टीमकडनं तुम्ही कलेक्शन मागून त्यांच्याकडनं सिलेक्शन करून आफ्टर सिलेक्शन तुम्ही ऑर्डर इकडनं तुमची जी आहे ना ती बुक करू शकता. ते या पद्धतीने काय होणार आहे, तुमचा बिझनेस करणं तुम्हाला इझी होणार आहे, तुमच्याकडे डेस्कटॉप बनणार नाही आणि तुमचे कस्टमर्सची जी सर्कल आहे तेही ऑटोमॅटिक ग्रो होणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही आमच्यासोबत जुळून व्यापार करू शकता. आता पहिल्यांदा व्यापार करत आहात, फेरीवाला आहात किंवा घरून बिझनेस करत आहात आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला मेंटेन करायचे कलेक्शन तर सर्वात जास्त तुम्हाला प्रिंटेड कलेक्शन मध्ये जास्त जोर द्यावा लागणार आहे. कारण की प्रिंटेड कलेक्शन एव्हरग्रीन कलेक्शन आहेच, पण तुम्हाला याच्यात फॅब्रिक पद्धतीने मेंटेन करावं लागेल, प्राइस मेंटेन करावी लागेल, जेणेकरून तुमचे जे कस्टमर्स आहेत ते सॅटिस्फाईड होणार आहेत. कारण की जर घरून व्यापार करत आहात तर तुमचे कस्टमर मोस्ट ऑफ कोण असणार आहेत, तुमच्या सोसायटीच्या बाया, तुमचे फ्रेंड सर्कल किंवा तुमचे फॅमिली सर्कल जे रिलेटिव्ह आहेत ते तुमच्याकडनं परचेस करणार आहेत. आता त्यांना तुम्ही जर चुकीची क्वालिटी दिली रॉंग प्राइसमध्ये तर काय होणार आहे, ते तुमच्याकडे कंप्लेंट घेऊन कदाचित येणार नाहीत, पण दुसऱ्यांदा तुमच्याकडनं परचेस करणार नाहीत. याच्याने काय होणार आहे, तुमचा बिझनेस स्टार्ट होण्याच्या अगोदरही डाऊन होणार आहे. आणि ती चूक बिलकुल पण नसेल करायची तर तुम्हाला आहे ना प्रॉपर क्वालिटी आणि प्राइस मेंटेन करावी लागेल. म्हणजे सुरुवातीच्या टायमाला ना कमवण्याचं जे आपलं म्हणजे टॉपिक आहे की मला एवढं पर्चेसिंग मी केलेलं आहे तर मला एवढं मार्जिन याच्यातनं काढायचं आहे, त्याच्यावर तुम्हाला बिलकुल पण लक्ष नाही द्यायचं. मार्जिन काढायची आहे पण कसं 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपयेपर्यंत तुमचा एक आर्टिकल मागे पण सुटले ना तरी हरकत नाही. सुरुवातीला तुम्हाला तुमच्या कस्टमर्सला प्रोव्हाइड करायची बेस्ट सर्व्हिस तुमची. कितीही पीस त्यांना ओपन करू द्या, तुम्हाला पसारा करण्याची कंटाळा करायचा नाहीये. कितीही ढीग लागू द्या साड्यांचा ओपन केल्यानंतर त्या फोल्ड करावा लागेल, त्याचा तुम्हाला कंटाळा आळस करायचा नाहीये. तर या पद्धतीने जर तुम्ही सुरुवात करत आहात आणि प्रिंटेड कलेक्शन तुम्हाला पाहिजे असतील तर यशोभूमी टेक्सटाईल मध्ये तुम्हाला जबरदस्त कलेक्शन इकडनं अवेलेबल होते. Proper price, colour chart, fabrics quality आणि शिवाय तुम्हाला इकडनं भरपूर ऑप्शन्स अवेलेबल होतात. तुम्हाला प्रिंटेड कॉन्सेप्टमध्ये प्रिंट ऑप्शन आहे, जसं की इकत प्रिंट आहे, लेरिया बांधणी प्रिंट आहे, फ्लावर प्रिंट आहे, टिग्नोमेट्रिक प्रिंट आहे, वेगवेगळे प्रिंट्स अवेलेबल होतील. फॅब्रिक्समध्ये रेनियल, धानी, शिफॉन, वेटलेस, जॉर्जेट 60 ग्राम किंवा मग विचित्रा सिल्क आहे, कुमारी सिल्क आहे, डोला सिल्क आहे, कस्तुरी सिल्क आहे, भरपूर फॅब्रिक ऑप्शन्स तुम्हाला इकडे अवेलेबल होतील. शिवाय स्टार्टिंग रेंज असणार आहे 108, तर तुम्हाला 300 350च्या रेंज पर्यंत खूप सुंदर आणि जबरदस्त असं कलेक्शन इकडनं अवेलेबल होणार आहे, जे तुम्ही आरामात तुमची मार्जिन ऍड करून सेल आउट करू शकतात. तर म्हणजे कलेक्शन या टाइमचं भरपूर आहे, पण एका व्हिडिओमध्ये ना प्रत्येक व्हरायटीज दाखवणं पॉसिबल नसतं.
हे बस सॅम्पल्स मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. कलर चार्ट तुम्ही पाहू शकता, तिथे तुम्हाला या पद्धतीने अवेलेबल होऊन जातात. बंच वाईज व्हरायटी तुम्हाला परचेस करायची आहे. सिंगल पीस साठी कुठल्याही पद्धतीची इकडनं रिक्वायरमेंट असणार नाहीये. बिझनेस अकॉर्डिंग तुम्हाला परचेसिंग करायची आहे तर तुम्ही पाहू शकता इथे ऑप्शन्स भरपूर आहेत तुमच्यासाठी. आणि ही सर्व वस्तूची इन्फॉर्मेशन जानकारी जर तुम्हाला डिटेलमध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला करायचं स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल आणि आमच्या ऑनलाईन टीमशी कॉन्टॅक्ट. तिकडनं तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आणि हे प्रत्येक आर्टिकल्सचे फोटोज PDF तुमच्या व्हॉट्सअपवर अवेलेबल होऊन जाणार आहे. आणि जर व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍड्रेस मेन्शन आहे, इथे येऊन व्हिजिट करून तुम्ही पर्चेसिंग करू शकतात. इव्हन आमचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट सुद्धा तुम्ही इथे येऊन व्हिजिट करू शकतात. तर हा सुंदर मौका जर तुम्हाला गमवायचा नसेल तर फटाफट जर सुरत येणं पॉसिबल असेल तर नक्की व्हिजिट करा म्हणजे. तर आजसाठी एवढंच, परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत तुम्हाला राहायचे अगदी स्वस्थ, मस्त, तंदुरुस्त आणि बिलकुल पॉझिटिव्ह. Thank you.